ज्यांना मतदारांनी मावळ मतदारसंघातून तब्बल दहा वर्ष संधी दिली त्यांना साधं कोरोनात बंद झालेल्या रेल्वे गाड्यांचा थांबा पूर्ववत करता आलेला नाही. अनेक प्रश्न या मावळ मतदारसंघात असून केंद्राकडून ठोस योजना यांना आणता आलेल्या नाहीत. ते म्हणतात, मी इंडिया आघाडीच्या उमेदवाराला ओळखत नाही, मग त्यांनी कसं नेतृत्व केलं या मतदारसंघाचं, असा प्रश्न वाघेरे यांनी कर्जत इथे उपस्थित केला.
आता तुम्ही पाहताय की मी प्रत्येक वाडी, वस्ती, पाडाय, जिल्ह्यात, पूर्ण तालुक्यात, पूर्ण गावामध्ये मी फिरतोय आणि हे त्यांचं म्हणजे हा बालिशपणाचं वक्तव्य आहे. त्यांच्याबरोबर मी सुद्धा नगरसेवक म्हणून काम केलंय आणि अशा व्यक्तींनी जर असं बालिशपणाचं वक्तव्य जर केलं तर म्हणजे आपण कसं काय नेतृत्व या मतदारसंघातलं केलंय याचा एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे.
लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातील हालचाली तीव्र झाल्यात. निवडणुकीची अधिसूचना जाहीर झाली असल्याने उमेदवार देखील आपल्या कामाला लागलेत. त्यामुळे दिनांक अठरा एप्रिल रोजी इंडिया आघाडीचे उमेदवार sanjog waghere patil यांनी कर्जत तालुक्यात बैठका सुरू केल्या आहेत. गुरुवारी वाघेरे यांची कळंब येथील बैठकीने सुरुवात झाली. बोरगाव रोडवरील ग्रीनवूड इथे ही बैठक पार पडली. या बैठकीत इंडिया आघाडीतील घटक पक्ष असलेले शेकाप, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट हे वाघेरे यांच्यासाठी मैदानात उतरले असल्याचं चित्र होतं. इंडियाच्या आघाडीचे उमेदवार sanjog waghere patil यांनी आपल्या भाषणात या मतदारसंघातील गरजेच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित केलं. तर वाघेरे यांच्या स्पष्ट बोलण्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये देखील नवचैतन्य संचारलं असल्याचं पाहायला मिळालं.
गेल्या दहा वर्ष ज्यांना आपण नेतृत्व करायला जबाबदारी दिली होती, जसं साहेबांनी सांगितलं त्यांच्या भाषणामध्ये की ही मंडळी परत कधी दिसली नाहीत किंवा परत कधी वाड्या वस्तीवरती किंवा गावावरती किंवा तालुक्यामध्ये परत कधी आले नाहीत. आणि हे काम करत असताना आमच्या शेतकरी बांधवांना काहीतरी जोडधंदा, ज्या केंद्र शासनाच्या अनेक स्कीम आहेत आणि त्या स्कीममध्ये मदत करण्याची भूमिका आजपर्यंत ज्यांना आपण नेतृत्व करायला दिलं होतं त्यांनी कधी केलेलं नाही. आणि त्याच्यामुळं आज आमचा शेतकरी बांधवसुद्धा अगदी हलाखीन झालेला आहे की तो आपला उदरनिर्वाहसुद्धा नीट पद्धतीनं करू शकत नाही. अशा अनेक गोष्टी आहेत किंवा या ठिकाणी आमचे तरुण आहेत, या तरुणांच्या हाताला काम या ठिकाणी मिळालं पाहिजे, तर त्या पद्धतीची इंडस्ट्री या ठिकाणी आणली पाहिजे होती. जी आली ती परत गेली, त्याच्यासाठी थांबवण्यासाठी कधी प्रयत्न केला नाही. तर आपण समजू शकतो की बाबा पाच वर्षात त्यांना समजायला वेळ गेला, पण दुसऱ्या पाच वर्षामध्ये या सगळ्या योजना किंवा या सगळ्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांना वेळ मिळाला नाही. जसं कुणी माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितले की त्यांना फक्त जे एन पी टी आणि काही ठराविक लोकांचीच घरं त्या ठिकाणी दिसायची आणि त्या ठिकाणी त्यांचा उदरनिर्वाह चालायचा. तर अशा पद्धतीनं हे काम जर झालं त्याच्यामुळं आज आपल्यावरती ही वेळ आलेली आहे. आणि आता.
यावेळी इंडिया आघाडीचे उमेदवार sanjog waghere patil, Shivsena Thackeray गटाचे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत, ज्येष्ठ नेते रियाज बुबेरे, महिला आघाडीच्या जिल्हा संघटिका सुवर्णा जोशी, तालुकाध्यक्ष उत्तम कोळंबे, शेकापचे तालुका चिटणीस श्रीराम राणे, माजी समाज कल्याण सभापती नारायण डामसे, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष संजय गवळी, ज्येष्ठ कार्यकर्ते दीनानाथ देशमुख, आपचे महाराष्ट्र संघटन मंत्री डॉक्टर रियाज पठाण, कळंब ग्रामपंचायत सरपंच प्रमोद कोंडिलकर आदींसह मोठ्या प्रमाणात पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.